प्राजक्ता माळीने जे लॉन्च केलेलं आहे कोल्हापुरी साज आणि जोंधळे माळ,
हे विथ इयरिंग दोनशे रुपयाला आहे.
दोनशे सेट दोनशे ऐंशीचा पूर्ण सेट आहे.
दोनशे ऐंशीला म्हणजे नऊ रंगाचे पॅन्डन आहे ना, आणि मंगळसूत्र आणि मॅचिंग आहे.
हां, हो हो.
छान डिझाईन आहे ही पण, पण सतराशेची टच झाला हा हा दोन हजार रुपयाला.
आत्ता पूर्ण सेट आहे दोन हजाराचा आहे.
अरे अच्छा, हे आपण जे बघतो आता मायक्रो प्लेटिंग
ह्याच्यामध्ये मायक्रो ह्याच्या इथे
आपण बाराशे रुपयाला. लक्ष्मी आहेत ना.
ऑफर प्राइस आठ.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय दादर वेस्टला. उतरलात ना तुम्ही तर छबिलदास शाळा आहे आणि छबिलदास शाळेच्या समोरच आहे ना रिच क्रिएशन आहे ना, इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे. त्या शॉपमध्ये आहे ना आता काहीतरी मला वाटतं ना स्कीम चालू आहे, तर चला मग बघूया आता काय काय स्कीम चालू आहे ते दाखवतोय. बघा, हे रिच क्रिएशन शॉप आहे, इमिटेशन ज्वेलरी, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे हे बघा. आणि इकडे आपण बघू शकतो समोर आयडियल बुक डेपो आहे. ही आयडियल बुक डेपोची गल्ली आहे. ही बघा, ही छबिलदास शाळा आहे आणि बरोबर त्याच्या समोर हा शॉप आहे. आता आतमध्ये जाऊया आपण आणि आतमध्ये बघा तुम्ही बाहेर स्टॉल बघू शकतात, ते आपण नंतर कव्हर करूया. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, हे असं शॉप आहे यांचं. नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
मी रिच क्रिएशन मधून सुविधा बोलते. आपल्याकडे आता नवरात्रीसाठी नवीन नवीन ऑफर आलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता.
हा अच्छा, हे नऊ रंगाचे पॅटर्न आलेले आहेत.
हो, मंगळसूत्र आहे नऊ कलर मध्ये.
सुंदर आहे. हे कसं एक मंगळसूत्र आहे?
हे एक मंगळसूत्र सर दीडशेला आहे.
अच्छा, दीडशेला एक मंगळसूत्र आहे. ओके,
येस, पण आपण सिंगलचं हे ठेवलंच नाहीये, आपण देणार तर पूर्ण सेटच देणार आहोत असं.
हा सेटच देणार.
त्याच्याबरोबर तुम्हाला कानातले पाहिजे असतील तर नऊ कलर मध्ये नऊ कानातले पण आलेले आहेत.
हा हा सेट कितीला आहे पूर्ण?
हा पूर्ण सेट दोनशे ऐंशीचा पूर्ण सेट आहे.
दोनशे ऐंशीला म्हणजे नऊ रंगाचे पॅन्डन आहे ना आणि मंगळसूत्र म्हणजे नऊशे ऐंशी, दोनशे ऐंशीला.
हा, हो, मंगळसूत्र नऊशे, हा दोनशे ऐंशीला पूर्ण सेट पडणार.
छान आहे हो. आणि इयरिंग
इयरिंग्स असं आपण एक एक ठेवलेलेच नाही, ऑफरमध्ये आहेत. साडेतीनशेला नऊ कलर आहेत सर, नऊ कलर.
ओके, साडेतीनशेला नऊ. ओके, सुंदर आहे. साडेतीनशेला नऊ आहे बघा, नऊ रंग आहे. छान इयरिंग आहे आणि मॅचिंग आहे.
हो,
एक ओपन करा. अरे वा, काय फिनिशिंग आहे, सुंदर फिनिशिंग आहे. छान ऑफर आहे. कानातले कितीला बोलले? नऊचा सेट साडेतीनशे.
साडेतीनशे.
ते ऑक्सिडाईज मध्ये आहेत ते.
हो, हे पण आपले नवरात्रीसाठी झालेले आहेत सर सगळं.
हा कितीला आहे विथ इयरिंग्स?
हा पाचशेचा सेट आहे सर.
पाचशेला आहे ना? ही मांगबिंदी आहे ना मध्ये?
हो, मांग बिंदी आहे आणि कानातले इयरिंग्स आहेत.
इयरिंग्स आहेत आणि ठीक आहे, ठीक आहे, नका काढू.
ठीक आहे.
अच्छा, हा कितीला आहे?
हा पण पाचशेचा आहे सर.
हा पण पाचशेला आहे.
हे पाचशेवाले आहेत.
हे चॉकर आहेत ना?
हो, नाही, हा पण आपला चोकर टाईपच आहे आणि कानात नाही, इयरिंग्स नाही.
चॉकलेट टाईप येतं ना विथ इयरिंग? अच्छा, हे पण पाचशेलाच आहे का?
पाचशेलाच आहे सर.
हा फक्त हार आहे.
नाही, कानातली पण आहे. ही पन्नास रुपयाला आहे सर पूर्ण सेट.
सेट पन्नास रुपयाला आहे. चांगली ऑफर आहे हो. सेम पॅटर्न आहे ना हा?
हो हो सर, हे आहे सर. ही दीडशेला आहे सर.
अरे वा, हे दीडशेला आहेत ना विथ इयरिंग?
हो.
एक फक्त मला ओपन करून दाखवा. हे त्याचे इयरिंग्स. अच्छा, यामध्ये प- बरेच पॅटर्न मिळतील ना आपल्याला?
हो, सिल्वरमध्ये सर बरेच भेटतील. ह्याच्यामध्ये अजून पण एक, जसं आपण हे मंगळसूत्र बघितलं ना, त्याच्यामध्ये अजून एक दुसरं पण मंगळसूत्र आहे.
कोणतं? तसंच नऊ रंगामध्ये पॅटर्न वेगळा.
सेमच आहे पण अ, हे पॅटर्न वेगळा आहे सर. मी एक दाखवते तुम्हाला ओपन करून.
दाखवा बरं. हे त्याचे इयरिंग्स आहेत नऊ रंगाचे.
हो हो.
वा, सुंदर नऊ रंगाचे इयरिंग्स. हे इयरिंग कसे ते?
आणि तुम्हाला एक कलर दाखवते सर. स आपण देणार तर नऊ कलर एकत्रच देणार आहे.
हा, ते नऊचे. हा,
हा पूर्ण सेट आपल्याला दीडशेला भेटणार आहे.
दीडशेला हे नऊ रंग.
हो. हो हो.
अच्छा,
आणि त्याच्यामध्ये मी एक मंगळसूत्र, जसं आपण ते बघितलं ना अटॅच करायचं, तसंच आहे सर.
हा हा हा.
त्याच्यामध्ये पण कलर आहेत.
हम्म, यात पण नऊ रंग आहेत. म्हणजे यातले एक सिंगल सिंगल घ्यायचं ना पॅन्डल नऊ रंगाचं?
हो हो.
कितीला पडतं मग हे नऊ रंग?
हे नवरंग कितीचा आहे?
हे हे जर सिंगल सिंगल घेतले तर आपण यातले एक एक पेंडन नऊ नाही, हे पेंडन आहेत.
पॅन्डल का कानातले? नाही, पॅन्डल.
हा,
पॅन्डल असं बघायला गेलं तर पन्नास शंभर रुपयाला एक पॅन्डल पडेल. हा, म्हणजे जसं हे आहे ना, आपण जसं पहिलं दाखवलं ना तसंच हे पण सेम त्याच.
शंभरला एक पेंडन पडतो. हा,
पन्नास शंभर पासून पेंडंट.
हा, दीडशे पर्यंत तुम्हाला पूर्ण मंगळसूत्र भेटेल एक.
ओके.
पण आपण एक सेल नाही करत आहोत.
एक सेल नाही करत, पूर्ण नऊ रंग सेल करता.
आपण करणार तर पूर्ण नऊ कलर मध्ये करणार आहे. जसं आपण हे पॅन्डल इथे अटॅच करू शकतो, जसं मी दाखवलं तसं आपण पूर्ण हे अटॅच करून देणार आहोत. हे पूर्ण तुम्हाला दीडशेला पडणार आहे, पण आपण एक सेल करत नाही.
हे दीडशेला ना? एक सेल करताय मग नऊ, मग नऊ कितीला पडणार आहे?
करणार तर पूर्ण नऊ कलर मध्ये करणार आहे.
या पेंडंटची प्राइस माहिती आहे? हे थोडं वेगळं पेंडंट आहे.
ते पण त्याच अ, साधारण तीनशेच्या रेंजमध्ये.
तीनशेच्या आसपासच.
अच्छा, तीनशेच्या आसपास आहे. ओके, दुसरं कोणतं आहे?
अजून मंगळसूत्रामध्ये एवढंच आहे. जसं मी घातलेले इयरिंग्स आहेत ते पण आपण साडेतीनशेला तीनशे चारशे.
नवरंग.
हो हो
अच्छा, हे पानामध्ये आहेत.
हो हो
हे साडेतीनशेला नवरंग आहे ते.
हो.
छान आहे सगळे कलर मस्त, नऊ नऊ कलरचे पॅटर्न वेगवेगळे आहेत. हा, हे पानामध्ये
आणि आपल्याकडे आत्ता प्राजक्ता माळीने जे लॉन्च केलेलं आहे कोल्हापुरी साज आणि जोंधळे माळ, असं हे आपण हे पूर्ण सेट आपण आठशेला सेल करतो आहोत.
पूर्ण सेट आठशेला.
सेट.
छान आहे हा, मस्त आणि हेवी आहे.
हा, ॲक्च्युली मायक्रो प्लेटिंगमध्ये आहे.
ओके,
हे पण मायक्रो प्लेटिंगमध्ये आहे आणि जोंधळे माळ पण माय मायक्रो प्लेटिंगमध्येच आहे सर.
ती याची असते ना ज्वारीची आहे ना?
ज्वारीची, हा सर. हो हो.
कारण की मी त्यांचं एकदा ऐकलं होतं की
हा, ते ज्वारीमध्ये बनवून ते हे करते.
हम्म, सुंदर आहे,
ॲक्च्युली आता जर तुम्ही देवीसाठी वगैरे घेत असाल तर हे सुंदर आहे. आणि देवीसाठी अजून दुसरे पण आपल्याकडे दागिने आहेत.
सुंदर आहे, छान आहे पण मस्त आहे. आठशेला सेट आहे ना हा?
हो हो.
चालेल, दुसरे कोणते दाख?
दुसरे बघा ग्रॅम मध्ये वगैरे आहे.
हे ग्रॅम मध्ये आहेत.
हो. ह्याच्यावरती पण आपल्याला पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
पन्नास टक्के डायरेक्ट हाफ डिस्काउंट आहे.
हो, हाफ डिस्काउंट
देवीसाठी हा.
देवीसाठी आहे.
ही कितीला आहे?
हे असं तीन हजाराचं आहे, आपल्याला सतराशे ऑफर प्राइस दिलेली आहे.
अच्छा, ही ऑफर प्राइस दिलेली आहे बाहेर. ओके, एम आर पी तीन हजार आहे. अशा ऑफरमध्ये घेतलं तर सतराशे पन्नास रुपयाला आहे.
ऑफरमध्ये आहे. हो. ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भेटणार आहेत तुम्हाला.
छान डिझाईन आहे ही पण, पण सतराशेची.
आत्ताच सर ह्याच्यातले बऱ्यापैकी दोन पीस घेऊन गेलेले आहेत. पूर्ण सेट असा बनवून घेऊन गेलेले आहे. हा सेट आणि ह्याला आपण हे केलं मॅच तर देवीसाठी खूप सुंदर असं एक लुक येतो.
नाही, छान आहे पण मस्त वाटतंय.
एक हे पण आहे, एक असं पण आहे.
अच्छा, हे हजार रुपयाला आहे.
हो. प्रत्येकाच्या याच्या मागे सर एम आर पी लिहिलेली, आपण प्राइस आणि त्याचा डिस्काउंट छोटा आहे, दोन्ही आहेत.
एम आर पी दिलेली आहे. ह्याच्यात मोठा हार, छोटा हार आणि परत विथ इयरिंग्स आहेत ना?
हो हो हो.
पूर्ण सेटच झाला हा.
पूर्ण सेट आहे.
हा दोन हजार रुपयाला.
दोन हजाराचा आहे.
अरे सुंदर आहे. ही क- फुलं आहेत ना ही?
हो, बकुळी फुलं, बकुळीची फुलं बोलतात तसं.
बकुळीची फुलं आहेत ना? हम्म. छान आहे हा.
अजून पण आहे सर.
हे पण विथ इयरिंग्स होते. अच्छा, हजार रुपयाला आहे विथ इयरिंग आहे.
हो.
छान
ही पण एक आहे.
कलेक्शन छान आहे, एकदम मस्त आहे. हा पण मस्त आहे. हे पण हजार रुपयाला असं.
हे पण एक सुंदर आहे.
आपण हजार रुपयालाच आहे. छान. दुसरं कोणते अजून ह्याच्यात?
अजून दुसरे सर हे आहे. हे मायक्रो प्लेटिंग मध्ये आहे. हे ग्रॅम हो, ह्याच्यामध्ये मायक्रो मायक्रो आणि ह्याच्यामध्ये काही असतील ग्रॅम मध्ये सांगू.
मायक्रो प्लेटिंग मध्ये ना? अच्छा, हे आपण जे बघतो आता मायक्रो प्लेटिंग मध्ये ग्रॅम मध्ये असते.
त्याच्यावरती मागे एम आर पी आणि ते दोन्ही आहेत.
आपण छान हार आहे, हजार रुपयाला हा. आपण हजार रुपयाला.
हो, चौदाशे.
हा विथ इयरिंग आहे बघा, इयरिंग किती सुंदर आहे. आज कितीला? चौदाशेला.
चौदाशे. हा पण एक खूप सुंदर असं आहे. तुम्ही राणी हार बोलताय ना, त्याच्यामध्ये हा आहे, नवीन असं आहे राणी हार.
आपण चौदाशे. हा हा हा. अच्छा, याला राणी हार बोलतात. तीन पदरी आहे ना हा?
हो हो, तुम्ही करतो.
एक दोन तीन. हम्म, छान आहे. आणि इयरिंग्स
डिझायनर पीस पाहिजे असतील तर डिझायनर पीस पण हो,
पंधराशेला हा. सुंदर आहे हो. अरे वा, हा ब्रायडलसाठी किंवा असं फंक्शनसाठी खूप छान आहे हा.
डिझायनर पीस आहे. ब्रायडलसाठी हो. साऊथमध्ये जर पाहिजे असतील तरी पण आहे.
हा दोन हजार रुपयाला आहे बघ ना, मस्त दिसतोय. वा, हा वेगळीच डिझाईन आहे, वेगळीच पानं आहे, पानं आहेत नाही, वेगळाच पॅटर्न आहे.
हो हो.
हा कितीला आहे?
हा सौ हा बघा आहे, तीन हजाराचा आहे
तीन हजार रुपये. अच्छा, तीन हजार.
त्याच्या इथे.
आपण बाराशे रुपयाला. छान.
साऊथमध्ये पाहिजे असेल तर कोणाला
अच्छा, हा हेवी हा. आणि हा बाराशे रुपयाला आहे.
बाराशे.
ही सगळी बकुळची फुलांचं आहे ना हा?
बकुळीची फुलांचा आहे.
विथ इयरिंग्स आहे त्याला.
लक्ष्मी बँगल पाहिजे तर असंही
हे बघा, पंधराशे. अच्छा, हे लक्ष्मीचे आहे ना हे? अच्छा, ऑफरमध्ये पंचवीसशेला आहे हा. छान कलेक्शन छान आहे. पंधराशे रुपयाला आहे. याला काय दुर्वाहार, दुर्वाहार बोलतात ना याला?
दुर्वा हार बोलतात. हो हो.
आठशे रुपयाला आहे दुर्वा. छान कलेक्शन आलंय. आणि इकडे काय
अजून आपल्याकडे चिंचपेट्या पण आलेल्या आहेत. नवीन सुंदर असं आहे.
चिंचपेटा. चिंचपेटाची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
चिंचपेट्याची प्राइस सर वेगवेगळी आहे.
स्टार्टिंग काय प्राइस आहे त्याची?
स्टार्टिंग आपल्याला अडीचशे पासून आहे सर, अडीचशे पासून.
अडीचशे पासून आहेत. हे बघा चिंचपेटा आहे बघा, सुंदर आहे ना. अडीचशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे चिंचपेट्यामध्ये. छान.
बँगल्स आहे, वेगवेगळी बँगल्स.
कोल्हापुरी साज पाहिजे असेल तर डबल लेअरमध्ये पण आपल्याकडे भेटेल.
दाखवा बरं. बँगलची काय प्राइस असते स्टार्टिंग मध्ये?
बँगलची प्राइस स्टार्टिंग आहे साडेतीनशे सारखं, साडेतीनशे पासून चालू.
साडेतीनशे. पण ते कसं प्लेटेड आहे का?
हो, मायक्रो प्लेटेडमध्येच आहे.
आहे ना. हा कोल्हापुरी साज
हा डबल कोल्हापुरी साज आहे. हा डबल लेअरमध्ये आहे.
कसा दाखवा बरं.
हा अडीच हजाराचा आहे सर.
अच्छा, डबल लेअर आहेत ना हे? हेवी आहे.
म्हणजे देवीसाठी वगैरे आता घालत असतील ना तर सगळ्यात बेस्ट आहे.
कितीला आहे हा?
हा अडीच हजाराचा आहे सर.
अडीच हजाराचा आहे. दाखवा बरं याच्यावरती. सुंदर आहे हा, अडीच हजाराला. छान डबल लेअरचा हा.
त्याच्यावरती जर तुम्हाला छोटं अजून घालायचं असेल तर हे पण घालू शकतात. हे आपण साडेसातशेला विकतोय छोटंसं.
अच्छा, छोटा जर सिंगल घ्यायचं असेल तर साडेसातशे रुपयाला आहे.
हो हो. हे मायक्रो प्लेटिंगमध्ये आहे का सर?
मग भरलेला आहे. अच्छा, मायक्रो प्लेटिंग मध्ये सुंदर कलेक्शन आहे.
मायक्रो प्लेटिंगमध्ये आहे. अजून असे पाहिजे तर असंही आहे. दुल्हन सेटसाठी वगैरे पण पाहिजे तर आहे.
हे मंगळसूत्र कसे ते छोटे छोटे?
हे सर साडेतीनशे पासून आहेत.
साडे
ग्रॅमची आहे साडेतीनशे आहे. हे नवीन एक आता आलेलं आहे, बघू शकता, सुंदर असं आहे.
मंगळसूत्र आहे पण
हो, मंगळसूत्र सर घालू शकता फॅन्सी.
फॅन्सी आहे ना? कितीला आहे?
हे सातशेचं आहे सर.
सातशेच आहे का?
आता जसं मॅडमने टाकलेलं आहे आपल्या ऑफरमध्ये नवीन असं सुंदर मंगळसूत्र आहे सर. ह्याची पण आपल्याला लक्ष्मी.
लक्ष्मी आहेत ना हे? हा, लक्ष्मीच. हे कितीला आहे?
हे शंभरला एक आहे सर.
शंभरला आहे. म्हणजे शंभर रुपयापासून सुरुवात आहे तुमच्याकडे मग.
सुरुवात होते. हो हो हो. हे बघ, ह्याच्यामध्ये पण आलेले आहेत.
सगळे नवीन कलेक्शन आहे का हा?
हो,
हे कितीला आहे ताई?
साडेतीनशे.
साडेतीनशे. छान डिझाईन आहे हे. मस्त मंगळसूत्र आहे.
डायमंडचे आहेत. ब- बरेच लेडीज लोकांचं असतं की अरे मी ऑफिसला जाते तर मला डायमंडमध्ये काहीतरी दाखवा, म्हणून मॅडमने नवीन मागवलेले आहे डायमंड.
बरोबर. हो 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 हो. डायमंड म्हणजे कुठे? हे आहेत ना
हे डायमंडच आहे, ह्याला पण डायमंड, हे सगळे डायमंडमध्येच आहेत.
डायमंड मध्येच. हो.
हे पण खूप सुंदर प्राइस, हो प्राइस आहे.
आणि एक चांगलं आहे की प्राइस पण दिलेली आहे. हा, एक चांगलं आहे की प्रत्येकाला तुम्ही प्राइस मेन्शन केलेली आहे. साडेतीनशे रुपयाला.
हे पण एक सुंदर आहे. जर कोण जीन्स वरती वगैरे घालायला बरेच लेडीज बोलतात की अरे मला जीन्स वरती घालायला काहीतरी दाखवा, त्याच्यासाठी सुंदर असं आहे.
सुंदर आहे हा.
साडेतीनशेचंच आहे सर.
साडेतीनशेच आहे ना ते पण?
हो, ऍक्च्युली आपल्याकडे प्राइस जास्त नाही आहे.
हो,
लोकांना असं वाटतं की प्राइस जास्त आहे, पण आपल्याकडे प्राइस जास्त नाही आहे. साडेतीनशे तीनशे पासून चालू होत क्वालिटी पण आहे तशी.
आणि क्वालिटी पण आहे. हम्म, क्वालिटी पण आहे. हा सेट कितीला आहे हा पूर्ण?
हा पूर्ण सेट सर हजाराचा आहे.
हजाराचा आहे. हो,
जर कोणावर लेंग्याला लेंग्यावरती घालायचं असेल तर सुंदर आहे. त्याच्यामध्ये कलर आहे.
कलर आहेत ना?
हो हो त्याच्यामध्ये कलर.
हजार रुपयाला आहे ना पूर्ण सेट?
हो हो पूर्ण सेट. बिंदी आहे आणि कानातले आणि चोकर असं आहे.
हम्म, त्यामध्ये तो कलर पण छान आहे, मरून कलर पण मस्त आहे.
कलर पण छान वाटतो, मरून कलर पण आहे. हे पण आलेले आहे. डिझायनर बोलाल
हे कशामध्ये येतात ते बीट्स? मग
बीट्स मध्ये आहे सर, हे बीट्स हो.
हे बीट्स मध्ये आहेत ना? हा कितीला आहे?
हा पण हजाराचा आहे सर, आठशे पर्यंत.
हा पण.
ऑफर प्राइस आठशे.
अच्छा, ऑफर प्राइस आठशे रुपये.
ऑफर प्राइस आठशे. हो. हा पण एक आहे सुंदर असा छोटा डायमंड. जर मुली बोलतात छोटा काहीतरी पाहिजे तर हा नाही सर, ह्याची पण सातशे रुपये प्राइस आहे.
हे एडी मध्ये आहेत काय? हा, सहाशे रुपये. पण एडी मध्ये का कसं?
एडीमध्ये आहे.
अच्छा, एडी मध्ये आहेत ना. छान आहे. इयरिंग्स आहेत आणि गळ्यातलं आहे.
हो, गळ्यातलं आहे. असे मंगळसूत्र पण आहेत आणि चैनी वगैरे पण आहे सर, बघू शकता.
मंगळसूत्र दाखवा ते लॉंग मध्ये. हे मायक्रो प्लेटेड आहे ना हे पण?
त्याच्यावर प्रत्येक ह्याच्यामध्ये प्राइस आहे.
अच्छा, म्हणजे दीडशे, सहाशे, चारशे, तीनशे, साडेतीनशे या प्राइस मध्ये.
दीडशे. हो,
पण हे दीडशे मध्ये कसं आहे, म्हणजे हे पण प्लेटेड आहे का हे पण?
प्लेट आहे, मायक्रो प्लेट मायक्रो प्लेट.
हा, मायक्रो प्लेट आहे. हे दीडशे रुपयाला आहे.
हो,
हे मधलं जे आहे साडे हे सहाशे रुपयाला आहे.
सहाशेच आहे.
हे हे पण छान आहे, चारशे रुपयाला पण मस्त आहे.
हे पण एक सुंदर आहे सर. म्हणजे हे आपलं मॅडमने स्वतः हाती बनवलेलं आहे.
अच्छा, त्यांची डिझाईन आहे ही.
सुंदर आहे हो. सुंदर म्हणजे एक छोटं घातलं ना गळ्यात तरी खूप सुंदर वाटतं असं.
अच्छा, चैन प्लस मंगळसूत्र आहे.
चैन. हो हो
ओके, आणि त्याला अटॅच आहे.
अटॅच आहे.
छान. कितीला आहे?
हे साडेचारशेच आहे सर.
साडेचारशेला आहे. आणि याची काय प्राइस चालू होते इकडे?
हे आपले ग्रॅम मध्ये आहेत सर, काही ग्रॅम मध्ये आहेत, काही मायक्रो मध्ये आहेत. हा पण एक सुंदर पीस आहे, बघू शकतो. दुल्हनसाठी वगैरे खूप सुंदर असे आहे.
जबरदस्त आहे. कितीला हा?
असं आपण दिली आहोत चार हजार दोनशे ला, आपण देणार आहोत दोन हजार सहाशे.
चार हजार दोनशे आहे. अच्छा, ऑफर प्राइस सव्वीसशे.
ऑफर प्राइस सव्वीसशे.
सुंदर.
रजवाडीमध्ये पण आहे.
अच्छा, रजवाडीमध्ये पण आहे काय? हा चॉकर आहे ना?
हा चोकर.
हा दीड हजाराचा आहे सर.
दीड हजाराला आहे पूर्ण सेट ना हा?
हो हो, पूर्ण सेट.
या साईडच्या
हा, तसे ते मंगळसूत्र दाखवा ना, ते ते कशामध्ये असतात ते?
हे वाले.
हा, हे पण आता खूप चालतात. हा,
हो.
त्याला काय बोलतात?
ह्याला
क्रिस्टल
क्रिस्टल आहेत ना हे?
क्रिस्टलमध्ये हा.
हा, हे खूप चालतात हा आता. याची काय असते स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग सर आहे साडे नऊशे, सात साडेसातशे पासून चालू आहे.
साडेसातशे पासून आहे ना?
हे डायमंडचं आहे ना, हे फक्त थोडं आपण साडे नऊशेला लावलेलं आहे.
अच्छा, हा साडे नऊशेला आहे ना?
कानातले पण आहे.
अच्छा, विथ इयरिंग्स आहेत का हे? ओके, विथ इयरिंगची प्राइस आहे ही.
क्रिस्टलची नुसती माळ घ्यायला गेलीस ना, तीच माळ आजकाल आठशे नऊशेला नुसती माळ आहे.
हा. हो बरोबर, हो.
पण आपण सहाशे मध्ये पूर्ण पॅन्डल साईज आणि विथ इयरिंग देतो.
म्हणजे पॅन्डल, हा हे पॅन्डल ना?
पेंडन आणि दोन
हो,
आणि विथ इयरिंग.
इयरिंग्स पण आहे तुमच्या.
विथ इयरिंग. अच्छा, पॅन्डल पण हेवी आहेत. हा, हा पण मस्त आहे.
हेवी
हा कितीला आहे विथ इयरिंग?
साडेसातशे.
साडेसातशे का? सुंदर कलेक्शन आहे. बघा, हा सेट कितीला आहे? याच्या प्राइस दिलेली आहे? अच्छा, प्राइस नाही दिलेली आहे.
तो तुम्हाला हजार हजार पर्यंत येईल.
हजार पर्यंत आहे ना हा?
हो, पंधराशेचा आहे.
अच्छा, हे आहोचं पण आहे का तुमच्याकडे असं तिकडे ठेवलेलं?
हो, मंगळसूत्र आहे.
दाखवा बरं, आहे का?
अहोचं मंगळसूत्र आहे ना आणि झुमकेमध्ये पण अहो आलाय, नथ मध्ये पण अहो आलाय आपल्याकडे.
अच्छा, नथ मध्ये पण, झुमके मध्ये पण. अच्छा, तेही खूप चालतं.
आता अहो जिथे म्हणाल तिथे अहो.
हा, बरोबर. अच्छा, ही बघा, ही आहो मध्ये नथ. नथ कितीला ही?
पाचशे.
पाचशेची आहे ना?
हो
छान आहे. ही बघा, ही मोठी पण आहे. ही सहाशे रुपयाला आहे.
हो. अहोचे इयरिंग्स आहेत.
अरे वा, हे बघा, ही आहोचे इयरिंग्स
माझ्याकडे आहे.
कितीला आहेत?
हे साडेतीनशे आहे, तीनशे पर्यंत देणार.
अच्छा, हे साडेतीनशे रुपयाला आहे, तीनशे पर्यंत येतील.
अहोचं मंगळसूत्र,
हे बघा, हे आहोचं मंगळसूत्र
इयरिंग्स आहेत त्याच्यामध्ये.
कितीला आहे आहो मंगळसूत्र? कितीला आहे हो आहोचं?
ताई मंगळसूत्र
दोनशे
हे दोनशेला
दोनशे. हां,
विथ इयरिंग.
With earring.
हो,
विथ इयरिंग आपल्याकडे सगळं ऑफर प्राइस मध्येच लावलेलं आहे.
हे विथ इयरिंग दोनशे रुपयाला आहे.
दोनशे.
अरे वा, छान आहे बघा, मस्त आहे हा. आहोचं विथ इयरिंग दोनशे रुपयाला. आणि हे झुमके आहेत म्हणून हे थोडे साडेतीनशे रुपये.
हो, साडेतीनशे.
हा, हे झुमके आहेत. अरे बापरे, एवढी पॅटर्न आहे झुमकेमध्ये.
पॅटर्न आहे वेगवेगळे.
हम्म.
पण सेट झाले.
कमरपट्टा टाकायला असं देवीसाठी कमरपट्टा पाहिजे असेल तर कमरपट्टे पण आहेत.
म्हणजे ठेवलेले आहे.
साडेचारशे.
साडेचारशेला आहे हा.
कुंदनमध्ये आहे हा सर.
अच्छा, हा कुंदनमध्ये आहे काय?
हा.
हा साडेचारशे रुपयाला कुंदनमध्ये.
हा पाचशेचा आहे.
हा पाचशेचा आहे काय?
हो.
हे प्लेटेड आहे काय पण?
हो, मायक्रो प्लेटिंग आहे सर.
मायक्रो प्लेटिंगमध्ये आहेत ना?
म्हणजे देवीसाठी जर कोणाला पाहिजे असतील तर सुंदर कमरपट्टा आहे.
कमरपट्टा आहे ना हा? अच्छा, पाचशे चारशे.
ब्रेसलेट पण आहे जेंट्स लोकांसाठी आता ऑफरमध्ये टाकलेले आहेत, बघू शकता.
एक ग्राम किती? एम आर पी हजार रुपयाला आहे आणि ऑफर प्राइस पाचशे रुपये.
हे मग सहाशे सहाशे
किती? सहाशे रुपये. ओके, सॉरी, सहाशे रुपयाला ऑफर प्राइस. हे काय आहे? ब्रेसलेट आहेत.
ब्रेसलेट आहेत सर.
काय डिझाईन आहे हो,
मी ह्याचे सांगितलेच नाही.
छान डिझाईन आहे.
ह्याचे तीनशे सांगितले, ह्याचे नाही सांगितले.
हम्म, मस्त मस्त ब्रेसलेट आहे
साडेचारशे, चारशे पर्यंत.
हे हो, सुंदर ब्रेसलेट आहे. आणि कसं काय
ते पण एक थोडं वेगळं आहे.
दाखवा बरं. छान आहे हो हे पण ब्रेसलेट. कितीला आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये ना? हा हा बरोबर आहे.
हजाराचं आहे, आपण सांगितलेलंच आहे, आपण कोणतेही घ्या.
याच्यातले हा कोणतेही घ्या सहाशेला, एक ग्राम मध्ये आहेत ना हे?
हो हो हो
सुंदर. आणि अशा रांगोळीत पण आहेत का तुमच्याकडे?
हो हो आहे.
या तीन पॅटर्न मध्येच आहे का तुमच्याकडे?
हो, तीन पॅटर्न मध्येच आहे.
अच्छा, हे राऊंड आहे. कितीला आहे पण हे?
हे बाराशेच आहे. बाराशे बाराशे हजाराला भेट.
बाराशेला.
एम आर पी बाराशे आहे. या रांगोळीची बारा एम आर पी बाराशे आहे आणि ती तुम्हाला ऑफर प्राईसमध्ये हजारला पडणार, Single piece.
एम आर पी बाराशे रुपये. सिंगल पीस ना? अच्छा, हे सिंगल हजार रुपयाला.
ह्याच्यात अजून डिझाईन येणार आहेत आपल्याकडे. एक फुटाच्या पण आहेत, पण अजून बनवायला गेलेले आहेत, बनतायत ते.
ओके.
आपलं हे हँडमेड आहे, आपण स्वतः बनवलेलं आहे.
आणि सुस्वागतमची कितीला आहे?
आणि सुस्वागतमची ही आहे सोळाशेची, तुम्हाला चौदाशेला पडणार.
चौदाशेला पडणार ऑफर प्राइस मध्ये. आणि मोरांमध्ये?
मोरामध्ये पण सेम प्राइस तुम्हाला हजारला पडणार, बाराशेची हजारला.
अच्छा, बाराशेचे हजारला मोरामध्ये पण. छान, सगळे हँडमेड आहेत ना ते?
हॅलो हॅलो,
सुंदर कलेक्शन.
हां बोला बोला.
अच्छा, तिकडे पण आहेत ना ते चोकर आणि ते कानातले.
हो ओळखलं ओळखलं, तुमचं नाव सेव आहे. बोला.
टेम्पल ज्वेलरीत पण आहे ना तुमच्याकडे?
टेम्पल ज्वेलरी पण आहे.
बिल इथेच राहिलं का?
कुठे वरती आहेत काय?
बघा त्यांचं बिल नाही दिलं.
अच्छा, चला, thank you
ते
Thank you.
thank you.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्त.
ते बिल त्यांचं इकडेच राहिलं.
Bye bye.